काळेसाहेब, खरं तर आपली भाषण ऐकून ते दोघ जण बंद खोलीमध्ये पोट धरून हसत असतील की हे लोक फक्त कामावरच का बोलतात म्हणून. कारण हे कामावर बोलून ह्यांना मतं करत नाहीत आणि आपण नौटंकी करून आपल्याला मतं करतात म्हणून ते दोघ जण पोट धरून हसत असतील. तुमच्याकडे दोन टॅम्ब्यावाली माणसं येतात, आपल्याला काम सांगून मत मागतात का? एक काम सांगत नाहीत. आपल्याला लाडकी बहीण योजना चालू केली, प्रत्येक महिन्याला 1,500 रुपये येले. आता त्या 1,500वर बोलताना खासदार ओमराजे निंबाळकर असं बोलतात की महिलांना 1,500 दिले तर मुख्यमंत्र्यांना त्यांच्या घरचं काय विकून दिले. माझा ओमराजेंना प्रश्न आहे की तुम्ही आता शिराढोण गावामध्ये सभा घेतल्यानंतर आम्ही शिराढोणला हे दिलं, आम्ही शिराढोणला ते दिलं, सांगितलं का नाही? गावामध्ये कामाचं बॅनर लावलं का नाही? ओमराजे निंबाळकरांनी सांगावं, त्यांनी गोवर्धनवाडीची कुठली जमीन विकून हा निधी दिला? म्हणजे तुम्ही पुढच्या लोकांना शासनातून काय दिलं हे विचारताना सांगता की तुम्ही काय तुमच्या घरचं विकून दिलं का? मग ओमराजेंनी बॅनर लावताना बॅनरच्या खाली एक ओळ लिहायला पाहिजे होती की मी माझ्या बापाची 4 एकर विकून हा निधी या गावाला दिलेला आहे, असं सांगायला पाहिजे होतं. परंतु सांगताना फक्त भाषण चांगलं वाटेल अशी भाषणं करतात आणि मतं मागतात, याच्याशिवाय दुसरा कुठला मुद्दाच नाही. तुम्ही पाहिला असेल काल सुद्धा भाषणात त्यांनी निष्ठावंत आणि गद्दाराचा मुद्दा सांगितला असेल तुम्हाला, सांगितला का कैलास पाटील निष्ठावंत आहेत म्हणून?
दवाखान्याचं काम केलं का विचारा फक्त.
त्याला काहीच विचारायचं नाही कामाचं. मी तर म्हणतोय तो राजकारणात आला नसता तर महाराष्ट्रातला तमाशाच बंद पडला नसता, इतका नंबर 1चा तमाशगीर आहे. कामाचं काय विचारायचं नाही त्याला. आता काल निष्ठावंताचं सांगितलं. मला एक सांगा, आपण लोकसभेचं इलेक्शन बघितलं, तो माणूस 50 कोटीला लात मारील का हो? ह्यांना जर कळालं 50 कोटी रुपये मिळणार आहेत, मधल्या मार्गे आमदार तिथं गुवाहाटीला जाऊन बसले असते आणि मागून खासदार गेले असते. तिथं जर म्हणले असते नाही एकालाच 50 मिळणार आहेत, तर खासदार म्हणले असते राहू दे आम्ही दोघ जण वाटून घेतो. कुणाला निष्ठा सांगायले तुम्ही? ज्यांनी रोजानं जाणाऱ्या माणसाचे पैसे घेतले ते 50 कोटी सोडत असतील का? त्याच्यामुळं निष्ठेच्या गप्पा आपल्याला त्याने मारायच्या नाहीत. आणि कैलास पाटलाला तुम्ही सर्वसामान्यचं पोरग म्हणून मतदान केलं. कैलास पाटलांनी उद्धव ठाकरे सोबत निष्ठा ठेवण्यापेक्षा तुमच्या आमच्या सोबत निष्ठा ठेवून काम करायला पाहिजे होतं. तुमच्या आमच्या सोबत गद्दारी केली आणि निष्ठा सांगतात उद्धव ठाकरे सोबतची. आणि काम सांगताना काय काम सांगतात आपल्याला? खासदारांचे तर काम सगळे इतके भयानक आहेत. खासदार साहेबांना विचारलं काम काय केलं की खासदार साहेब सांगतात की मला फोन आला, मी टामी घेऊन गेलो. मला फोन आला, मी बाईला बसमध्ये जागा दिली, मला फोन आला, सांगितलं बायको निघून गेली, मी गेलो. या पद्धतीनं भाषण करतात. आता आपण खासदार साहेबाचा फक्त फोनचा एकच किस्सा ऐकायचा राहिलाय की आपल्या शिराढोण गावामध्ये एका लहान बाळाचं नाव ठेवायचा कार्यक्रम होता, पाळणा म्हणायला बाई नव्हती, मला फोन आला, मी साडी घातली आणि 2 मिनिटात नाव ठेवायला तिथं गेलो. एवढाच त्याचा किस्सा ऐकायचा राहिला. आणि एखादा कार्यकर्ता जर त्याला म्हणला काय दादा साडी घालून कुठं पाळणा म्हणत असतेत का, तर दादा त्याला सांगायला बसलेत, येडे आपण कामं कुठं करतोय मतं मागायला, त्याच्या घरात 100 मत आहेत, काय होतंय 10 मिनिटं साडी घातली म्हणजे. असा हा नौटंकीबाज खासदार, त्यांची कुठली कामं नाहीत आणि तरी सुद्धा त्यांच्यावर आपण प्रेम दाखवतोय, त्याचा गैरफायदा घेत आहेत. आपल्याकडं काम करणारी माणसं आहेत, काम करणारी टीम आहे. मी लोकसभेला सुद्धा सांगितलं होतं काळे साहेब की जवळ्याला सुधीर अण्णाचा कारखाना झालाय, दत्ताभाऊचा कारखाना आहे, डोकीला सावंत साहेबाचा कारखाना आहे. आपल्या भागातला ऊस नेणार म्हणलं तर कोण नेणार? महायुतीतले लोक नेणार. आपल्या भागातलं ट्रॅक्टर जर कुठं कामाला लावायचं म्हणलं तर कुठं लावायचं? आपल्याच कारखान्यावर लावायचंय. आपल्यातली पोरं कुणाच्या कारखान्यावर कामाला लावणार तुम्ही? मग आपल्याकडे रोजगार उपलब्ध करून देणारी माणसं स्टेजवर आहेत. आपलं ट्रॅक्टर ज्यांच्या कारखान्याला लागायचं ते आपल्या स्टेजवर आहेत. आता ओमराजाला जर म्हणलं कुणाला कामाला लाव तर कुठं कामाला लावायचं? जर कुणाचं ट्रॅक्टर कामाला लाव म्हणलं तर कुठं लावायचं? ओमराजाकडे फक्त एक धंदा ट्रॅक्टरच्या बाबतीत चांगला आहे काळे साहेब, की ट्रॅक्टर विकायचं आणि लगेच ओढून आणायचं, एवढाच एक त्याचा धंदा आहे. ते कामाला लावू शकत नाही, तुम्हाला रोजगार देऊ शकत नाही, तुमचा ऊस घालवू शकत नाही, तुम्हाला बिल देऊ शकत नाही, काहीच करू शकत नाही, फक्त चांगलं भाषण करतंय. मी तर म्हणतोय की चांगलं भाषण करणाऱ्याला जर तुम्ही मतं टाकणार असता तर लोकसभेला त्याच्या विरोधात आपण फॉर्म भरला असता. ती 3.5 लाखांना आलो, मी 5 लाखांना आलो असतो, पण मला माहितीच नाही तुम्ही चांगलं भाषण करणाऱ्याला मतं टाकता. हात जोडून विनंती आहे, काम करणाऱ्याला मतं करा, सर्वसामान्याला मतं करा. आमदार होण्यासाठी आजपर्यंत तुम्हाला श्रीमंत माणसासाठी मतं मागणारी भरपूर आले, पण आज एक शेतकऱ्याचं पोरगा आमदार होईल. गरीबाच्या पोराला सहकार्य करा, गरीबाच्या पोराला सुद्धा आमदार म्हणून एकदा विधानसभा बघू द्या, एवढी विनंती करतो. येणाऱ्या 20 तारखेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून अजित पिंगळे यांना प्रचंड मताने विजय करा, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.